काजलला बोलावले, बायको नाही मग गुंड आपटे तुझी परत जाऊ दे. पहिलं काजलचं पाहतो काय इथे बोलेल तरी चिकू खाली. आज चुकू चुकूच करणार आहे, पण आता कधी येते काय माहिती. बाबा बाबा तिला फोन तरी करतो. हॅलो,
हॅलो,
अगं मी आलोय ना मळ्यामध्ये,
आले का मळ्यात?
चिकूच्या झाडाखाली. तू काय करते?
काय नाही, कपडे धुवत होते.
ते कपडे फेक तिकडे द्यायचे, काय मारणार मोडाचं पाणी करून टाकते. जेव्हा मोड आला ना तेव्हा तो काही ना काही काही ना काही काही ना काही काम निघतच.
आता ग बाया, तुम- तुमचा कधी मूड होतो कधी काही होत आहो.
मग मग मी काय आपलं काय काय उष्ट आणलं कोणतं काही उष्ट वस्तू गेले का?
म्हणजे नाही हो, मी कधी म्हणले तुम्हाला असं काही?
आणि मग मग तू तू तुला समजत नाही का? मी मळ्यात बोलवले लगेच लगेच यायचं म्हणून.
येते ना, पण मी काय म्हणते ऐका ना, मला अशी चावल लागली गजराबाईकडून का म्हणे तुमची बायको वापस आली म्हणे, खरं की?
हा हा नाही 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 शके का शके का बायको बायको येऊ शकत नाही.
हा नाही मग तुम्ही मला काय गोडीत धोका देऊ राहिले का काय करू राहिले म्हणलं?
हा
हा गोडीत धोका देऊ राहिले का?
कोण म्हणलं बायको आली?
मला त्या गजराबाईने सांगितलं बाई.
अरे गजराबाई ना ती जळती मावर,
जळती का म्हणते, काय लाईन मारी काय तुमच्यावर?
तिचं माझं लफडं नव्हतं का
आता का बाया, एक एक कौतिक नवीनच माहित पडू राहिलं मला.
ते लग्नाच्या आधीच आहे.
हा का?
हा मग ती ना ती ती मला बोलत होती, मी काय तिकडे गेलो नाही. मग ते तिला माहित झालं ना काय तिचं लफडं झालं ना.
पण आता नाही ना काही?
नाही नाही आता नाही काही, तेव्हा होतं ती.
जर असं ना मग मला माझा विषय सोडून द्या मग.
अरे कोणची शपथ घ्यायला मला, कोणची शपथ घ्यायला, मी तुझी शपथ खातो.
माही नका खाऊ, मी मरण लवकर.
हा ते ना पहिले ती ना ती जळती मावर एका दोन तुला सांगणार मग माझी बायको आली ना आता.
हं. हा हा ना,
नाही नाही एका टायमाला तिच्या घरी पाहून आले ते पाहिलं तिला.
हा का? बरं जाऊ द्या, मी येते तिकडं मग बोलू आल्यावर.
ये तर खरी लवकर, तू ना टाइमपास नाही करते.
हा बरं बरं.
ये लवकर ये.
हं. कुठं आहे भाई, पार घाम आला. त्या शिरपतरावला पाहा बाधा कोणत्या कुपाटीत जाऊन बसत. शिरपतराव, हो शिरपतराव, कुठे आहे तुम्ही?
अरे इकडे ना चुकू खाली.
शे बाया, दिसताना बी ते काय ढाकळा तुमचा रंग सारखाच बाई.
हं?
हा ढाकळात बसले तर दिसा ना, काय खरंय तुमचं?
तुला काय काय बस
हे काय मुतलं का काय बाई इड केवढं मोठं?
नाही नाही बस इकडे कोडे बस.
हा Bye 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 bye.
काय म्हणते?
तुम्ही म्हणा बाई, आता काय म्हणत्या तुम्ही, म्हणायचं आणि मी ऐकायचं.
अगं मला लय मूड आला आज, लय मूड आला मला.
कायचा
का तर मूड येत असत
हम्म?
का तर मूड येत असत
तुम्हाला कायच आहे, तुम्हाला काय माहिती बाई आता.
का ते तुला माहिती?
<laughs> हम्म.
नीती नियमाचा.
नित्य नियमाचा.
बरं आता किती दिवस झाले आपले, तिसरे दिवस आहे, काय झालं का?
अहो मला चार दिवसाची अडचण होती ना बाई.
आता गेली ना
काय अडचण हा गेली, पण मग नाही बा मान्य करायचं बाई तुमच्या संग जाऊ दे.
अडचण गेली ना? हम्म. मला अडचणी सुद्धा दम निघत नव्हता.
तुम्ही ना
म्हणलं आता ना तिथे दुसरे नाही का राहते ते हे करायचं होतं एम इलेक्शन.
काय म्हणजे कसं वाटतं तुम्हाला माहिती संग राहून?
कसं एकदम गोड वाटतं, असं वाटतं तुला सोडूच नाही, सारखं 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 असं हे पाखरू सारखं माझ्या बंगलात असावं रात्रंदिवस.
दोन चार दिवस कुठे उलटले होते
एका दिवशी राहते ना
कायला?
मजाक म्हणून, मजाक म्हणून आपण आहे ना.
हम्म मजाक म्हणजे काय माझ्या आयुष्याची मजाक करायची काय तुम्हाला?
ऐक ना, मागच्या घरात आली ना मी लाईट बंद करून टाकी म्हणा, बल्ब उडाले बल्ब उडाले घरच्याला म्हणा, तिकडच माझी मारू, पण तुला गागाची खोडले व्याकार लागेल.
हम्म हम्म नाही बाई, माना दमच नाही निघत बाई मला.
हं?
मा तोंडातून आवाजच येतो, किती दाबून धरलं तर मला तोंडामध्ये घालावं लागत तवा बंद पडतो आवाज.
हं. ते तुझ्या तोंडात दे ना ते, तुझ्या तुझ्या तोंडात तुला काय आवडत
हा काय अहो मा तोंडात घालावं लागत म्हणजे असं बोळा घालावा लागत व.
घाल ना बोळा, असा लांब कोळा बोळा घाल तुझ्या तोंडात, लांब कोळा बोळा फार इठ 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 येईन असं खायचं.
हम्म म्हणजे मेली तरी चालन असं.
नाही नाही पण नाकावट हवा घेशील.
हं, पाहिलं का कसे खोडीचे तुम्ही ना दुसराच विचार करते बाई.
हं? हं? हं, दुसरं काय मग गीते नाही काय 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 लोक घेते मी पाहतो मोबाईल मध्ये पाहतो.
मग काय घेत्या मोबाईलवर तुम्ही ते पाहता बाई, तुम्हाला काही लाज लज्जा शरम काय आहे का नाही?
हं? तेच काय लागलं अरे खरं ते लोकच काय करतात ना एवढं असं मोकळे मोकळे.
मग ठीक आहे बाई, काही विचारिता बाई तुम्ही.
नाही नाही एवढं मोकळे मोकळे कसं काय करत असेल
त्याला आवडत असेल मोकळं करायला, मला तर मोकळ्यात जमतच नाही बाई.
ते? तसं करून बाज आपल्याला आज इथे वावरात <laughs> का बरं?
नाही ग बाई, येडं येडवलं काय तुम्ही वावरत बाई?
मग त्याला काय होतं?
नाही बा, एखाद्या पांदीला जाऊ ना.
हा पण तसंच बघ का बरं?
नाही बाई एवढं नाही बाई, उघडं पागडं नाही, मला नाही जमत.
का बरं?
का बरं म्हणजे मला काही इज्जत आहे का नाही काही?
आता तसं काय वाटलं हम्म, तुला इज्जत आहे, मला नाही इज्जत.
मग माणसाची काय नाही, माणसाची केवढी गेली तर चालत आहे, बाईची एवढी एवढी पत्राला धक्का लागला तर लई.
मला नाही काय इज्जत. हम्म. हम्म.
तुम्हाला माहिती का मी आता इड आले पण कसे आले, अख्ख्या गावाला चोरून आले मी.
कशी? आणि मी नाही मी मी राग रोज येतो, मी नाही कोणाला खात. हं?
म्हणजे
मी नाही कोणाला. तो गणपती म्हणत होतो का रे काजल तर तू पुढे, म्हणलं आहेच आहे. तो हा, तो म्हणा का रे तुम्ही काय लाज नाही का?
म्हणजे घाला तुम्ही माझी इज्जत घाला.
अ, तू तुला काय लाज आहे? त्याला म्हणलं तुझी बहीण आहे का, तू शांत बस.
हम्म हम्म
हा मग असं असं तर बाई तुझ्या बहिणी लाईन मारीन. ते म्हणा भाऊ तुला हात जोडितो, तुम्ही तिकडे झक मारा, पण महापोत काय येऊ नका म्हणून.
हा, ते जाऊ दे बुवा, मी काय म्हणते मग आता असं बी तुम्ही याला त्याला माहित करीत्याच, त्याला याला माहित करीत्याच, असं लांब लांब राहूस वर माझ्याजवळ येऊन राहायला काय फरक पडणार आहे तुम्ही सांगा बरं.
बरं. हम्म. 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 पाणी प्यायचं तर घोडी पाहिजे मला का.
माशा जर कुठं पाहत्या म्हणजे अं, येडवले काय तुम्ही? तर मग गणमान्य नवरा हम्म, पस्तावले मी त्याला करून, मला त्याला सोडून द्यायचंय, गोड बोलून फारकत घेते आणि आपण दोघं करून टाकू.
दिवस गेला. बघ ना, लय मनातलं बोली माझ्या, लय मनातलं बोली, इतकं मनातलं बोली असं वाटतंय,
हा? हम्म.
असं वाटतंय ना अंगाला गुदगुल्या व्हायला लागल्या.
नको तुमच्याकडं कुठं गुदगुल्या होईन काय काय.
नाही नाही फारकत म्हणली ना किंवा अंगाला गुदगुल्या व्हायला सुटले.
अहो मला ना रात्रीपासून लय खाज येऊ राहिली.
बरं एक काम करू का, तो नवरा पो एका दिवशी ना कुठे लग्न करायचं आलं का टाकू लाखो डोक्यात त्याच्या.
मारायचं का आला तर काय एवढा हे आहे का शा शातीर आहे का त्याला ना गोड बोलून फारकत घ्यायची.
हम्म? कधी
माना मा शब्दाच्या बाहेर नाही.
बरं ते जाऊन दे, ते करतं का रे तो नवरा
काय उठत सुद्धा नाही, असंही उठत नाही, असंही उठत नाही, कारण का एवढंच आहे.
केवढं बाबा मग कसं काय होतं रे तुमचं?
<laughs> मग जसं केलं ना तर काही झालंच नाही अजून.
हम्म.
लग्न केलं तसं, लग्न केलं तसं काही झालंच नाही.
हम्म. हम्म. आणि मापच आलं
मला जर लईच हौस आली ना तर मग ते काय माहितीये का, मलाच कसं न काय उठवावं लागत त्याला, त्याच्यात उठत नाही ते.
मापच तुला काय तू कमतम करत
पाहिलं का बाई आता आता तुमचं एवढं मोठं हे आणि काय मग माझ जीव जाईन तर मग काय करू मग?
मा जीव जात असते ते काही जीव जायची वस्तू का काय?
हं? मग
काही वेगळं राहतं का जगात, वेगळं राहतं का?
तुमचं लईच मोठं पाहिजे.
हम्म?
आता जगाचं तर मला काय माहित नाही, मी जगाचं नाही पाहिलं, पण तुमचं पाहिलं.
पर आवडत ना तुला?
आवडतं म्हणून तर करीते ना.
हाऊस होती मग.
तुमची होती का पण?
मग हम्म. माझ्या तोंड पहिलं पहिलं हाऊस होती असं वाटत लगेच लगेच.
बरं कधी करायचं मग आपण? काय अहो लग्न म्हणते मी.
लग्न करून लग्न हम्म?
कधी करायचं?
हा बाई, मी आता दिली बायको सोडून.
कधी करायचं? हम्म.
हम्म? आता तू नवऱ्यापाशी, तू नवरा सोड, लगेच आपण लग्न तयार करू, लगेच लगेच.
हम्म, हा का?
हम्म. लग्न नाही करायचं, रजिस्टर
हा म्हणजे पक्का राहता ना.
कोर्ट.
हम्म, कोर्ट मॅरेज.
ते काय म्हणते, कोर्ट मॅरेज करून टाकू आपण.
हा मग आपण
पर्या बाई, मी तुला सांगतो, मी असं तू आपलं लग्न जर केलं तर मी तुला गावात कोणा संग बोलून देणार नाही.
हम्म. हम्म. का म्हणून?
मग याच्यामुळे माझी बायको काढून दिली.
तुम्हाला मावर भरोसा नाही का?
नाही नाही, मला लय राग येतो माझ्या बाबतीत.